नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी या गोव्यामधल्या एका बीचवरती मी चालतोय. माझा फेवरेट टाईम आहे मॉर्निंग टाईम. आज अगदी सकाळी 5:30लाच या बीचवरती आलो होतो. साधारणतः तुम्हाला या व्हिडिओमधनं मला एक जस्ट आठवलं तो मेसेज द्यायचा आहे की हा टूर जवळपास 6 महिने अगोदर मी मॅनिफेस्ट केला होता. 6 महिन्यापूर्वी मिराकल मॉर्निंगच्या ट्रेनिंगचं आम्ही प्लॅनिंग केलं. सगळ्या गोष्टी अगदी फास्ट चालत आहेत. दररोज सकाळी 5:30ला माझे ट्रेनिंग्स असतात. मग आता या सगळ्या भानगडींमधनं, इतक्या कामाच्या व्यापामधनं वेळ कसा मिळेल हा फॅमिलीचा प्रश्न होता आणि माझं त्यांना उत्तर होतं की don't worry, हो जाएगा. सो मित्रांनो, तुम्ही तुमच्या लाईफमधला प्रत्येक मोमेंट, प्रत्येक दिवस, प्रत्येक आठवडा, प्रत्येक महिना मॅनिफेस्ट करू शकता. मात्र गरज काय माहिती आहे का, त्यासाठी आपल्याला Law Of Attraction एकतर इत्यंभूत समजून घ्यावं लागेल, मेडिटेशन्स काय असतात, ओके, याचबरोबर सकाळी उठण्याची जादू काय असते, मिराकल मॉर्निंग काय असतं हे जाणून घ्यायला पाहिजे. सो तुम्हाला पण तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट मॅनिफेस्ट करायची असेल तर त्याची एक त्रिसूत्री तुम्हाला सांगतो मी. फर्स्ट थिंग ते म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टी मॅनिफेस्ट करायच्या आहेत ना त्याच्यासाठी तुम्ही इलिजिबल असायला हवे. ओके, म्हणजे साधारणतः माझं एज्युकेशन ग्रॅज्युएट पण नाही आणि मी म्हणतो की मला एका महिन्यात डॉक्टर व्हायचं, this is not possible. So पहिला नियम तो लागू करायचा. सेकंड थिंग, आपण ज्या पण वेळेस मॅनिफेस्ट करणार आहोत काही गोष्टी, ते Manifestation आपल्या मनाच्या, आपल्या विचारांच्या हायेस्ट फ्रिक्वेन्सीला झालं पाहिजे. आणि हायेस्ट फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, साधारणतः मॅनिफेस्ट करताना तुमचे विचार अगदी आनंदी असायला पाहिजे. म्हणजे साधारणतः तुम्ही आठवा, 8वी 9वीच्या वयात तुम्ही असाल आणि तुम्हाला खूप सायकल घ्यावी अशी इच्छा होती आणि एक दिवस अचानक तुमच्या आईबाबांनी तुमच्या समोर येऊन सायकल उभी केली, त्या क्षणाला तुमच्या मनाची फ्रिक्वेन्सी कशी होती, एकदम हाय. सो तुम्ही ज्याही वेळेस Manifestation करणार आहात ना त्यावेळेस तुमची फ्रिक्वेन्सी हाय असायला पाहिजे. आणि तिसरा नियम, आपल्याला या आकर्षणाच्या सिद्धांतावरती विश्वास असायला हवा. या तीन गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर 100% कुठलीही गोष्ट आपण मॅनिफेस्ट करू शकतो. असं म्हणतात आकर्षणाचा सिद्धांत तुम्हाला तेच देतो, अगदी तेच ज्यासाठी तुम्ही पात्र आहात आणि ज्याची तुम्ही इच्छा केलेली आहे. ओके, सो ही पात्रता जर आपली वाढवायची असेल ना तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींवरती Law Of Attraction अप्लाय करावं लागेल. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये मी Law Of Attraction कशावर अप्लाय करायचो माहिती आहे का, की साधारणतः टोल नाका आहे, मी प्रवास करतोय आणि त्या टोल नाक्यावर खूप गर्दी दिसतीये, तर आकर्षणाच्या सिद्धांताला मी म्हणायचो की माझी गाडी विदाऊट वेटिंग निघून जाईल आणि what a miracle, ते घडायचं. यानंतर आकर्षणाचा सिद्धांत मी बिझनेसच्या छोट्या छोट्या टार्गेटवरती ट्राय केला, 5,000, 10,000, 50,000, 1 लाख, आणि हळूहळू ती पात्रता वाढत गेली. कारण आपलं मन जे आहे ना ते मन प्रूफ्स मागतं. म्हणजे माझ्यासाठी पार्किंगवाली ट्रिक वर्क झाली, यस, मनाला वाटलं की नाही नाही आकर्षणाचा सिद्धांत खरंच काम करतो. मग मी 5,000 मॅनिफेस्ट केले, 10,000 मॅनिफेस्ट केले. हे जे करिअर आहे माझं ऑनलाईन कोचिंगचं, हे मी मॅनिफेस्ट केलं. अदरवाईज मी स्वप्नात पण कधी विचार नव्हता केला की मी एक ट्रेनर बनेल, मी एक कोच बनेल, कारण मी खूप वेगळ्या फील्डमधून आलेलो आहे. साधारणतः 30, 40, 50 प्रकारचे बिझनेसेस माझे बंद पडले आणि त्यानंतर या सक्सेसफुल बिझनेसमध्ये मी आलो.
हे देखील माझ्या मनाचं, माझ्या सबकॉन्शियस माइंडचं मॅनिफेस्टेशनच होतं. सो तुम्हाला पण जर हा Manifestation, Law Of Attraction या बाबतीतला इत्यंभूत सगळा गोषवारा समजून घ्यायचा असेल ना, तर तुम्हाला कुठल्या तरी ट्रेनिंगमध्ये जॉईन करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे आपल्याला लहानपणापासून सांगायचे मात्र आपण ते कधीच ऐकलं नाही, ते म्हणजे सकाळी लवकर उठायला सुरू करायचं. साधारणतः काय होतं माहिती आहे का, की आपलं जे मन आहे हे 98% वेळेस ज्या गोष्टी तुमच्यासाठी फायद्याच्या नाही आहेत त्याचाच तुम्हाला विचार करायला भाग पडतं. म्हणजे बघा, तुम्ही उद्यापासून वजन कमी करण्याचा निर्णय घ्या, तुम्हाला तुमचं मन काय दाखवणार आहे? वजन वाढवणाऱ्या गोष्टी. तुम्ही उद्यापासून जिमला जायला ठरवा, मन काय म्हणणार सगळं, अरे नको रे झोप आजच्या दिवस, कुठं जिमला जातो आपण, मंडेपासून सुरुवात करू, 1 तारखेपासून सुरुवात करू, 15 दिवसांनी सुरुवात करू, 31 नंतर सुरुवात करू, दिवाळीनंतर सुरुवात करू, एवढं एक माझं टार्गेट झालं ना त्यानंतर सुरुवात करू. सो मन आपलं साधारणतः जे आपल्यासाठी चांगलं आहे ते मनाला आवडत नाही, आणि जे आपल्यासाठी वाईट आहे त्याच्या बाबतीत मन एकदम एक्सायटेड असतं. सो Manifestation असेल किंवा आपल्या लाईफमध्ये सक्सेस मिळवायचा असेल, आपल्याला 100% मेडिटेशन्स, काही वर्कआउट्स, साधना यांच्या माध्यमातून या मनाला ट्रेन करावं लागणार आहे. सो तुम्ही पण जर स्वतःला असं एका प्रकारच्या ट्रॅपमध्ये अडकलेलं जर फील करताय आणि तुम्हाला पण वाटतं की मला काहीही करून या गोष्टी बदलायच्या आहेत, तर तुम्ही मिरॅकल मॉर्निंग बीइंग ब्लिसफुलच्या या कम्युनिटीसोबत जॉईन होऊ शकता. हा व्हिडिओ तुम्ही जर यूट्यूबवर बघत असाल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्या मॅक्सिमम मित्रमैत्रिणी, नातेवाईकांच्यापर्यंत शेअर करा आणि याचबरोबर 100% तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून असेच खूप युजफुल आणि प्रोडक्टिव्ह व्हिडिओज मी शेअर करत असतो. सो मी कृष्णा भानुसे, फाउंडर बीइंग ब्लिसफुल, या गोवा डायरीजमधल्या एका व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो. भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.